श्यामनगर त्रिशूल नवदुर्गा मंडळातर्फे शारदा देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. नऊ दिवसांच्या कार्यक्रमाची उत्साहात सांगता करण्यात आली. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभही घेतला आहे. सामाजिक एकतेचा संदेश देत धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांची यशस्वी मालिका नवरात्रोत्सवाचा भंडारा समारोपाचे मुख्य आकर्षण यामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. श्यामनगर येथील त्रिशूल नवदुर्गा मंडळातर्फे आयोजित करण्यात आलेल्या नऊ दिवसांचा शारदा उत्सव नवरात्रोत्सव यंदा अभूतपूर्व उत्साहामध्ये पार पडला. मंडळाने शारदा देवीची भव्य अशी मूर्ती बसवून अखंड नऊ दिवस विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं, ज्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये भक्ती आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. नऊ दिवस विविध कार्यक्रमाची रेलचेल ही पाहायला मिळाली. यंदाच्या नवरात्रोत्सवाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे कार्यक्रमाची विविधता. नऊ दिवसांच्या कालावधी मंडळाने दररोज सकाळी आणि सायंकाळी महाआरतीचे आयोजन, या व्यतिरिक्त महिलांसाठी विशेष हळदी कुंकू समारंभ, स्थानिक कलाकारांसाठी भजन कीर्तन स्पर्धा, तसेच लहान मुलांसाठी पारंपरिक वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. दररोज सायंकाळी परिसरातील नामवंत वक्त्यांनी सामाजिक सलोखा आणि धार्मिक महत्त्व यावर आधारित प्रवचनही दिली आहे, ज्यामुळे नागरिकांना अध्यात्मासोबतच सामाजिक मूल्यांची शिकवण मिळाली. या भंडाऱ्यामध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उत्सवाच्या यशस्वी सांगते प्रित्यर्थ शेवटच्या दिवशी त्रिशूल नवदुर्गा मंडळातर्फे महाप्रसादाचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या भंडारा कार्यक्रमात श्यामनगर परिसरासह आजूबाजूच्या भागातील भाविकांनी प्रचंड गर्दी केली. हजारो भाविकांनी एकाच पंगतीत बसून शारदा देवीच्या महाप्रसादाचा लाभ घेतलाय. हा भंडारा कार्यक्रम केवळ धार्मिक विधी नसून सामाजिक एकतेचा आणि सलोख्याचा संदेश देणारा हे ठरला आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांनी उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी अथक असे परिश्रम घेतले आहे. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार न घडावा या संपूर्ण नऊ दिवसांचा उत्सव शांततेत आणि भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला. यासाठी स्थानिक पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवकांचेही विशेष सहकार्य लाभले आहे. आणि या आयोजनामुळे श्यामनगरमध्ये धार्मिक परंपरेसह सामाजिक बांधिलकीचेही दर्शन पाहायला मिळते.